नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता बोगस दिव्यांगांची खैर नाही. ज्या पद्धतीनं बोगस हा विषय समोर येतो आणि त्याची चाचपणी करण्यासाठी एखादी कसोटी लावावी लागते, त्या पद्धतीनं त्या कसोटीची भूमिका आता शासनाकडून म्हणजे प्रशासनाकडून आखण्यात आलेली आहे. वास्तविक स्वरूपात कोणतीही गोष्ट आमच्या समोर आली तर त्याचा गैरफायदा कसा घ्यायचा याची चांगलीच भूमिका आमच्या लोकांना माहिती आहे. कारण की कोणतीही भूमिका असो, प्रत्येक गोष्टीसाठी कोणत्या ना कोणत्या अधिकार क्षेत्रामध्ये आम्ही हस्तक्षेप करतो आणि अधिकार क्षेत्रामध्ये जाऊन आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या पत्रावळीवर कसा भात वाढता येईल याच्याच तजवीजीत नेहमी आम्ही राहतो. याची परिणिती म्हणजे हे बोगस दिव्यांग सर म्हणजे बोगस दिव्यांग. आणि हे बोगस दिव्यांग जे ज्या पद्धतीची भूमिका आता समोर आलेली आहे ना, ती बोगस ही भूमिका फक्त एका विशिष्ट उद्देशासाठी आलेली आहे. एसटी महामंडळामध्ये ज्या पद्धतीनं फुकट म्हणजे 1/4 तिकीटवर आपल्याला प्रवास करता यावा यासाठी सुळसुळाट निर्माण झाला आणि असे बोगस दिव्यांग कार्ड किंवा 1/4ची सुविधा देणारे कार्ड आता समाजात प्रचंड प्रमाणात वाढलेत. त्यामुळं या भूमिकेतून ज्या पद्धतीची कुचंबना त्या दिव्यांग बांधवांची होते ना, तर त्यामुळं खऱ्या अर्थानं खरे दिव्यांग ज्या पद्धतीच्या पीडित भूमिकेत राहतात आणि जे खोटे आणि फ्रॉड पद्धतीनं नेऊन काढलेले कार्ड मात्र या सगळ्या भूमिकेत शासनाला चांगल्या पद्धतीने चुना लावण्याच्या मनसुब्यात यशस्वी होतात. कारण की कंडक्टरांना ह्यांना काही घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त कागद महत्त्वाचा. आणि हे बोगस कार्ड की ओरिजिनल कार्ड याची शहानिशा न करता जेव्हा ते 1/4 तिकीट मागितलं जातं तेव्हा त्यांनी त्याचं जे जो सवलतीचं कार्ड त्यांच्यासमोर ठेवलं की बिनधास्तपणे त्यांना त्यांच्या पद्धतीचं 1/4 तिकीट मिळतं. मग या पद्धतीनं जेव्हा रोजच्या प्रवासामध्ये जर एका गाडीमध्ये 10, 15, 16 अशा पद्धतीचे जर बोगस दिव्यांग रोज प्रवास करत असतील आणि यांच्या प्रवासाचा जो जो खर्च आहे, जो यांना मिळणाऱ्या सवलतीचा जो भुर्दंड आहे तो शासनाच्या डोक्यावर पडत असेल तर खऱ्या अर्थानं ही भूमिका सर्वसामान्यासाठी किती अन्यायकारक आहे.
आणि आज कशा पद्धतीच्या परिस्थित्या समाजावर ओढावल्या चालल्यात, समाजात अशा पद्धतीच्या फसवेगिरी करून आम्हाला जितकी जास्तीत जास्त लाभ मिळवता येतील ह्याची एक नवीन संकल्पना रूढ होऊ लागली. त्या रूढ संकल्पनेतून आज ज्या पद्धतीच्या परिस्थित्या ओढावू लागल्या आहेत ना, त्याच खऱ्या अर्थानं आज शासनाच्या डोक्याला सगळ्यात मोठा डोकेदुखी आहे. कारण की कोणतीही योजना असो त्याच्यात लोक या गोष्टीचा विचार अजिबात करत नाहीत की याचे परिणाम काय पडतील. ते ज्येष्ठ नागरिक सवलत असो, दिव्यांग सवलत असो किंवा आणखीन शासनाच्या योजनेमध्ये जितक्या सवलती मिळतात त्याच्यामध्ये खरे जे सवलतधारक आहेत त्यांना त्यांच्यापेक्षा बोगस सवलतीधारकांची संख्या वाढलेली असते आणि त्याचे परिणाम आपोआप समाजात ज्या पद्धतीचे दिसू लागतात ना, त्याची प्रचिती आम्हाला दररोज मिळते. आज जर एखादा खऱ्या अर्थानं जो खरा दिव्यांग आहे तो दिव्यांग जर एखाद्या ठिकाणी प्रवास करत असताना त्याला किती प्रकारच्या अडचणी येतात, कशा पद्धतीचे त्याच्यासोबत वर्तन होतात, त्याची सदृश भूमिका आम्हाला प्रत्येक बसस्टँडवर पाहायला मिळते. कारण की ज्या पद्धतीचे दिव्यांगांचे अधिकार आहेत त्या अधिकारांच्या बाबतीत विचारपूस करणं सोडा, पण त्यांच्या हक्काच्या ज्या जागा आहेत जे आरक्षित केलेल्या आहेत शासनाने, जसे प्रौढ नागरिकांसाठी आरक्षित आहेत, महिलांसाठी आरक्षित आहेत, स्वतंत्र सैनिकांसाठी आरक्षित आहेत, विधानसभा, विधान परिषद आणि विधानसभा सदस्यांसाठी आरक्षित आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेवरचे सदस्य कधी एसटीने प्रवास करतील ते गेले, गणपतराव देशमुख हे कालवश गेले, पण त्यांच्यासारखा कुणी विधान परिषद सदस्य हा महामंडळातून प्रवास करेल याची शाश्वती जनतेला नाही आहे. पण बाकीच्या ठिकाणी ज्या पद्धतीच्या सवलती तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला आरक्षण देण्यात आलं आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या ज्या सीट्स आहेत त्या सीट्स ज्या रिझर्व आहेत त्याच्यावर अधिकार कोणाचा समजावा, त्या बोगस दिव्यांगाचा की खऱ्या दिव्यांगाचा? कारण कार्ड दोनांकडे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर तोडगा काढण्यासाठी या अपंग दिव्यांग महामंडळाचे दिव्यांग विभागाचे म्हणजे दिव्यांग मंत्रालयाचे जे आता सचिव, ज्यांनी आपल्या कार्यक्षमतेने आणि आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्राभर आपली प्रचिती मिळाली असे मुंडे साहेब, या मुंडे साहेबांनी आता या पद्धतीच्या भूमिका आखल्या आहेत की या भूमिकेतून जे काही बोगस दिव्यांग आता रोज एसटी महामंडळाने प्रवास करणार आहेत त्यांना 14ची जी सुविधा मिळवणार आहेत यांचं आता स्कॅनिंग होणार आहे.
तसे निर्देश मुंडे साहेबांनी एसटी महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेले आहेत आणि या पद्धतीच्या लवकरात लवकर या पद्धतीची अंमलबजावणी ही सुरू होणार आहे. त्यामुळं बोगस असलेल्या दिव्यांग प्रमाणपत्र किंवा बोगस असलेल्या ID कार्डचा जो वापर करतायत त्यांना सावधानतेचा इशारा, कारण कुठं रस्त्यात तुमची कशी फसगत होईल आणि यामुळं तुम्हाला एखाद्या तुरुंगवास होईल याची आता शाश्वती राहिलेली नाही. कारण की शासनाची भूमिकाच तशी आहे, जातं तर हत्ती जातं नाही तर टाचणीही जात नाही. जर ही भूमिका रात्री 12 वाजल्यापासून जर शासनाने अंमलात आणली, कारण की ही काय घोषित योजना नाही आहे की उद्यापासून, जसं मोदीजींनी घोषित केलं होतं की उद्यापासून लिगल हे जी चलन आहे ते लिगल टेंडर राहणार नाही, त्या पद्धतीची गोष्ट नाही आहे. आता खऱ्या अर्थानं शासनाला हुडकायचे ते चोर, जे चोर दुसऱ्याच्या अधिकारावर आपला हक्क दाखवत आहेत. धडधाटके असताना दिव्यांग दाखवून स्वतःला सवलती लाटतायत आणि या सवलतीमुळं ज्या पद्धतीने शासनाला भुर्दंड लागतो, ज्या पद्धतीने शासनाच्या तिजोरीवर डाका पडतो, ती तिजोरीवरचा डाका थांबवण्यासाठी आता या दिव्यांग मंत्रालयाने किंवा त्यांच्या सचिवांनी ज्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या आहेत ना, खऱ्या अर्थानं आता ते तुम्हाला अडचणीत आणणार आहेत. त्यामुळं जर तुम्ही अशा पद्धतीचे दिव्यांग कार्ड जर बनवले असतील किंवा तुम्ही वापरत असाल तर आजच सावधानतेचा इशारा आहे की याचा वापर तुम्ही बंद करा, नाहीतर या सगळ्या पद्धतीची ज्या भूमिका तुमच्यावर शेकल्या जातील आणि या कसोटीमध्ये जर अडकलात तर ते म्हणतात ना, खाया पिया कुछ भी नाही गिलास फोडा बाराना, किंवा वादीसाठी हल्या मारणं जी पद्धत सुरू होईल ती पद्धत आता तुमच्यावर येणार आहे. त्यामुळं शक्यतो या सवलतीचा फायदा आपण ज्या सवलतीत बसतो किंवा ज्या पद्धतीचे आपले कर्तव्य आहे ते कर्तव्य बजावून आपण आपल्या पद्धतीने जी चोरी करत आलोत ती चोरी आता तरी थांबवा आणि ज्या पद्धतीनं दिव्यांग बंधूंचं आपण जे अधिकार हिरावून घेत होतो किंवा त्यांच्या अधिकारावर आपण गदा आणत होतो, ती गदा या घेतलेल्या निर्णयामुळं किंवा केलेल्या या उपाययोजनेमुळं चांगल्याच पद्धतीनं ह्याला चाप बसणार आहे. त्यामुळं आता खऱ्या अर्थानं तुम्हाला ठरवायचं आहे की आम्हाला कशा पद्धतीने जगायचे, कारण की ही वॉर्निंग आहे.
ही वॉर्निंग तुमच्यासाठी आहे की तुम्हाला नेमकं तुम्हाला काय घडवायचं आहे. जर काही पैशाच्या मोहामध्ये जर आयुष्य घालवायचं असेल, कदाचित एक काही कर्मचारीही असतील आणि या पद्धतीचं जर तुम्ही या विषयात गटलात तर खऱ्या अर्थानं बाबा बी गेल्या आणि दशम्या बी गेल्या अशी वेळ येऊ नये यासाठी आजच सतर्क व्हा. आणि जर अशा पद्धतीच्या सवलती तुम्ही जर घेत असाल किंवा अशा पद्धतीचे तुम्ही दिव्यांग बोगस कार्ड काढून त्याचा फायदा घेत असाल तर ते त्वरित थांबवा. हे तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. प्रत्येक गोष्ट ज्या पद्धतीने सुरू झाली आणि ज्या पद्धतीने तुकाराम मुंडे साहेब जेव्हा एखाद्या प्रशासनामध्ये येतात, एखाद्या विभागाचं चार्ज घेतात ना, तेव्हा ते विभाग पूर्णपणे ढवळून काढलं जातं आणि ते ढवळल्यानंतर त्याच्यातलं जे कचरा आहे तो कचरा आपोआप बाजूला पडतो आणि स्वच्छ पाणी आहे ते स्वच्छ पाणी आपोआप बाजू त्याची त्याची जागा त्याला मिळते. त्यामुळं जर अशा पद्धतीची धूर्तगिरी तुमच्याकडून होत असेल तर खऱ्या अर्थानं आजच ती धूर्तगिरी तुम्ही थांबवली पाहिजे. आणि जे दिव्यांग बांधव आहेत, ज्यांच्या अधिकार आहे त्या अधिकाराला तुम्ही त्यांच्या अधिकारावर तुम्हाला अतिक्रमण करण्याचा मुळीच अधिकार नाही. त्यामुळं ही तुमच्या स्वास्थ्यासाठी ही प्री इंटिमेशन व्हिडिओ करत आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने आवडला तर ह्याच्यावर लाईक, कमेंट आणि आपलं मत मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.